नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आरक्षण मोर्चा वाशीपर्यंत काढून आणि जल्लोष करून काय मिळालं, असा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. यावर रीतसर पत्रकार परिषद घेऊन नेमकं काय काय मिळालं हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. तर यावेळेस नाव न घेता प्रत्यक्षपणे जरांगे राज ठाकरेंवर पलटवार केला. तर सोशल मीडियावर लिहून टीका करत असे सांगून जरांगे पाटील यांनी राज ठाकरेंच्या ट्विटचाही उल्लेख केला. तर सरकार सगळे सोयऱ्याच्या अधिसूचना काढल्यानंतर राज ठाकरे यांनी नेमकं काय ट्विट करत श्री मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन केलं. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यात, आता फक्त आपल्याला आरक्षण मिळायचंच बाकी आहे असे त्यांनी म्हणले. ते काही ते कधी मिळणार आहे हे फक्त मुख्यमंत्र्यांना विचारा असेही म्हणाले. जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदात राज राज ठाकरे यांनी सोशल मीडियावरून सवाल करणाऱ्या इतरांनाही काय काय मिळालं हे वाचून दाखवलं. तर अहमदनगरच्या ओबीसी एल्गार सभेतून नाभिक समाजावर मराठा समाजाबद्दल केलेल्या वक्तव्यही वक्तव्यावरूनही जरांगेंनी भुजबळांवर टीका केल्या. तर आपण ते वक्तव्य एका गावापुरतं होतं, मात्र माझं म्हणणं तोडून मोडून दाखवून दाखवायचं सांगून भुजबळांनी सारवासारवी करण्याचा प्रयत्न केला. तर नुकतंच राज्य मागासवर्गीय आयोगाद्वारे महाराष्ट्रात सर्वेक्षण पूर्ण झालंय, मात्र भुजबळांनी पुन्हा या सर्वेवरून सरकारलाच सवाल केलाय. खोट्या पद्धतीने सर्वेचा आरोप करून मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि त्यावर दिल्या जाणाऱ्या ओबीसी जात प्रमाणपत्राला भुजबळांचा विरोध कायम राहणार. तर जरांगेही ठाम असून अधिसूचनेला कायद्याचा रूपांतर व्हावे म्हणून पुन्हा एकदा दहा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते राज ठाकरेच्या ट्विटवरून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.